प्रत्येक लोकतांत्रिक देशात निवडणुका ह्या निपक्षपाती आणि पारदर्शक झाल्या पाहिजेत. लोकांनी लोकशाहीचा मार्ग यासाठी स्वीकार केला की त्यांच्या मताचे सरकार सत्तेत येईल. पण भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर घटनेत अनेक शासकीय संस्थांना कायद्याने स्वातंत्र्य दिले, कारण त्यांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडू नये. जसे न्यायव्यवस्थेला स्वतंत्र अस्तित्व आहे, अगदी तशाच प्रकारचे स्वातंत्र्य निवडणूक आयोगाला सुद्धा देण्यात आलं आहे. पण कधी सत्तेतील पक्षांकडून दबाव आणला जातो किंवा त्यांच्या कार्यामध्ये हस्तक्षेप केला जातो, यामुळे ती संपूर्ण यंत्रणा आणि तिच्यावरील लोकांचा विश्वास राहत नाही आणि ही बाब एका लोकशाही असणाऱ्या देशासाठी धोक्याची घंटा आहे. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. भारतात सुद्धा निवडणूक आयोगावर टीका होणे ही काही नवीन गोष्ट नाही. ज्या पद्धतीने विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी टीका करायला सुरुवात केली, त्यातून देशामध्ये मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोग व त्याचे कार्य तसेच ई व्ही एम मशीन या संदर्भात लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. खरं तर भारतात सर्वप्रथम ई व्ही एम मशीनचा वापर एकोणीसशे ब्याऐंशीच्या केरळ येथील निवडणुकीमध्ये झाला आणि तेथूनच पुढे तो वाढतच गेला. दोन हजार चारमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी देश पातळीवर लोकसभा निवडणुकीत ई व्ही एम मशीनचा वापर केला गेला आणि येथूनच तिच्यावर मोठ्या प्रमाणात तेव्हाच्या भाजप नेत्यांनी रान उठवले होते. या विरोधात भाजप नेते हे विविध माध्यमातून व्यक्त होताना E V M machine manipulate होऊ शकते, सरकार म्हणजे तेव्हाचं सरकार काँग्रेस मशीनमध्ये छेडछाड करत आहे असे आरोप भाजप आणि तेव्हाचे विरोधी पक्ष करत होते. तेव्हा काँग्रेस या सर्व आरोपात काहीही तथ्य नाही असे सांगत असे. भाजपच्या एका दिग्गज नेत्याने, ज्यांचे नाव जी व्ही एल नरसिंहराव यांनी तर ई व्ही एमला विरोध म्हणून थेट एक पुस्तकच प्रसिद्ध केलं आहे, ज्याचं नाव आहे डेमोक्रेसी ॲट रिस्क, जे आजही उपलब्ध आहे. अशीच काहीशी स्थिती भाजपची दोन हजार नऊ मधील निवडणुकीत झाली होती आणि लालकृष्ण अडवाणीपासून सर्व नेत्यांनी ई व्ही एमवर संशय व्यक्त करत आगपकड केली होती. दोन हजार नऊ मधील निवडणुकीत भाजपचा चांगलाच पराभव झाला आणि त्यांनी पराभवाचं संपूर्ण खापर फोडलं होतं. नव्याने वापरात आलेल्या ई व्ही एम वोटिंग मशीनवर भाजपचे सर्व दिग्गज नेते त्यावेळी जाहीर पत्रकार परिषद घेऊन ई व्ही एममध्ये फेरफार करून काँग्रेस जिंकत असल्याचा आरोप देखील केला होता. भाजपच्या त्या दिग्गज नेत्यामध्ये सर्वात अग्रणी होते ते म्हणजे लालकृष्ण अडवाणी.
यांच्या हातात ही संपूर्ण कमान होती. तसेच भाजपचे सध्याचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर सुब्रमण्यन स्वामी यांनी देखील दोन हजार नऊ मधील पराभवाची समीक्षा करताना नव्याने वापरात आलेल्या ई व्ही एम मशीनमधील सहज शक्य असलेल्या फेरफाराला दोष देत थेट न्यायालयात याचिका दाखल केली होती. विशेष म्हणजे त्यावेळी त्यांनी अनेक मुलाखतीत ई व्ही एम मधील गडबडीबाबत अनेक धक्कादायक खुलासे केले होते आणि त्यावेळी देखील ही चर्चा खूपच रंगली होती. दरम्यान त्यावेळी ई व्ही एम बाबतची संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी खासदार डॉक्टर सुब्रमण्यन स्वामी यांनी ई व्ही एम मशीन बनवणाऱ्या भारत इलेक्ट्रॉनिक कंपनीकडून माहिती घेताना या ई व्ही एम मशीनचे कोणते पार्ट भारतात बनतात आणि कोणते नाही याची माहिती घेतली. त्यावेळी मायक्रो कंट्रोलर चिप भारतात नव्हे तर जपानच्या कंपनीकडून इम्पोर्ट केली जाते, जी सर्वात महत्त्वाचा आणि निवडणूक प्रक्रियेतील अत्यंत संवेदनशील पार्ट समजला जातो. त्यासाठी भारत इलेक्ट्रॉनिक कंपनीने जपानी कंपनीसोबत एक करार केला आहे. दरम्यान डॉक्टर सुब्रमण्यन स्वामी यांनी त्यावेळी थेट संबंधित मायक्रो कंट्रोलर चिप पुरवणाऱ्या कंपनीशी संपर्क केला होता आणि त्यांना प्रश्न केला की जपानमध्ये सुद्धा याच मायक्रो कंट्रोलर चिपचा वापर केला जातो का? मात्र त्यांनी त्या जपानी कंपनीनं उत्तर दिलं की तुम्ही वेडे आहात का? आम्ही जपानमध्ये अशा मशीनला हात देखील लावणार नाही. आणि जपानमध्ये आजही सुरक्षित तंत्रज्ञानाच्या कारणामुळे बॅलेट पेपरवरच वापर केला जातो किंवा बॅलेट पेपरचाच वापर केला जातो. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की जो देश या मशीनची निर्मिती करतो तो देश सुद्धा त्यांच्या निवडणुकीमध्ये या ई व्ही एम मशीनचा वापर अक्षरशः करत नाही. दोन हजार चौदा मध्ये देशात राजकीय उलथापालथ झाली आणि काँग्रेस आणि इतर राजकीय पक्षांचा पराभव झाला. देशातील अनेक राज्यात हाच कित्ता गिरवला गेला. जवळपास काँग्रेस पक्ष फक्त दोन राज्यात व एका केंद्रशासित प्रदेशापुरताच मर्यादित राहिला होता. त्यावेळी विरोधक हे भाजपचे यश नसून ई व्ही एमची कमाल आहे असे सांगू लागले. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभेत भाजपची चारशे पारची गर्जना मागे पडून तिला नितीश बाबू आणि चंद्रबाबू नायडू यांच्या आधार घेत केंद्रात सरकार बनवावे लागले. काँग्रेस आणि इतर पक्षाला अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळाल्या, त्यामुळे काँग्रेसने ई व्ही एमवर खापर फोडले नाही. परंतु तेव्हा पण इतर पक्ष ई व्ही एममध्ये चुका आहेत आणि अनेक तांत्रिक अडचणी दाखवत होते. परंतु महाराष्ट्राच्या निवडणुकीत विधानसभेला भाजपने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. त्यामुळे लोकांच्या मनात निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उभे करायला सुरुवात केली. कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत फक्त चारच महिन्याचे अंतर होते आणि भाजपचा असा विजय लोकांना पेचात टाकणारा होता. प्रकाश आंबेडकर, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, वामन मेश्राम, शरद पवार, काँग्रेसच्या इतरही नेत्यांनी ही निवडणूक फिक्स करून जिंकली गेली असे आरोप देखील केले.
निवडणुकीत वाढलेली मतांची टक्केवारी, लाखो मतदारांची नवीन नोंदणी, सायंकाळी पाच नंतर वाढलेले मतदान हे सर्व कमी की काय? मनसेच्या एका उमेदवाराला हाताच्या बोटावर मोजता येईल इतकी मतं पडली आणि इथूनच चालू झाली खरी निवडणूक आयोगाविरुद्धची लढाई. बाळासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील एका कार्यकर्त्यांनी शहात्तर लाख जादा मतदार कुठून आले, पण पाच नंतर झालेल्या मतदानावर संशय घेत याचिका दाखल केली. राहुल गांधी यांनी तर निवडणूक आयोग आणि त्यांच्या अध्यक्षावर व इतर कर्मचारी यावर कारवाई करेल अशीच धमकी दिली. आता हा वाद कोठपर्यंत जातो तो बघावा लागेल. सध्या राहुल गांधी यांनी या निवडणूक आयोगाच्या संपूर्ण प्रक्रियेवर आणि होत असलेल्या संपूर्ण घडामोडीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी बिहारमध्ये वोट अधिकार यात्रा देखील सुरू केली आहे, कारण आगामी काळामध्ये बिहारच्या निवडणुका सुद्धा आहेत. निश्चितच या निवडणुकामध्ये संपूर्ण गोष्टीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल आणि येणारी निवडणूक ही खूपच महत्त्वाची असणार आहे. त्यामध्ये जनता कोणाच्या बाजूने जाणार हे बघणे खूपच महत्त्वाचे ठरेल. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद. जय हिंद.